Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
देशाला उच्च प्रगतीपथावर नेण्यासाठी मोदी सरकार निवडून आणा. दुष्काळी भागांचा कलंक पुसण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच योग्य नेतृत्व, आमदार जयकुमार गोरेंचं औंध येथे मतदारांना आवाहन. महायुतीतील इतर घटक पक्षांशी समन्वय साधत मोदी सरकारच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघात जिहे कठापूर, कृष्णा भीमा स्थिरीकरण, नीरा देवधर, टेंभू म्हैसाळ व इतर सिंचन योजनांची झालेली विकास कामे तसेच माण-खटाव मतदारसंघातील औंधसह वीस गावांची सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी भाजपा महायुती सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ऐतिहासिक मतांनी निवडून आणण्याचं आवाहन आमदार जयकुमार गोरेंनी औंध तालुका खटाव इथे जनसंवाद मेळाव्यात केलं. माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ औंध तालुका खटाव इथे आयोजित जनसंवाद मेळाव्यात आमदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्राध्यापक बंडा गोडसे, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, युवा नेते विक्रमशील बाबा कदम, नवलशेठ थोरात, हनुमंतराव शिंदे, धनाजी आमले मेजर, ज्ञानेश्वर पवार, सोमनाथ बुदे, सागर जगदाळे, अली मोदी आदींची प्रमुख उपस्थिती होती. महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली खटाव तालुक्यातील कलेढोण, मायणी, कातर खटाव, औंध आणि वडूज आदी ठिकाणी कोपरा सभा व जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा महायुती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद बैठक घेऊन निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. भाजप व मित्र पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या जनसंवाद यात्रा व कोपरा सभांना जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान पुसेसावळीचे युवा नेते विक्रमबाबा कदम यांची सातारा व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निवडून आणण्यासाठी बरीच धावपळ होत असल्याचं दिसून आलं. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
नाही. बावीस किलोमीटरचा बोगदा कधी झाला याची चौकशी कधी केली नाही. याला पैसे आले का नाही कुणी बघितलं नाही.
आता ह्या गावात पाणी आलं नाही तर त्या गावात पाणी आलं नाही हे सांगतात, गावात जाऊन सांगतात. अरे बाबा, पाणी आलं म्हणून आता ह्या गावाला मिळालं नाही म्हणून सांगतो ना. कुठं गेला होता चाळीस पन्नास वर्ष? या सगळ्या गोष्टी आपण बघतो. आता हे कठापूर एका बाजूने येत आहे, दुसऱ्या बाजूने मला सांगायला आनंद होतो, डॉक्टर साहेब आमच्या इथं आहेत. ज्या भागाला ज्या भागाचा कुठल्याही पाणी योजनेत समावेशच नव्हता, आपला मायणी भाग, कलेढोणची सोळा सतरा अठरा गावं, तशीच आमची कुकुरवाडची तिथली ही सगळी जर बेचाळीस गावं होतात आज, या बेचाळीस गावांचा कुठल्याही पाणी योजनेत समावेशच नव्हता. त्या गावांना कधीच पाणी मिळत नव्हतं. त्या गावांना पाणी देण्याचा निर्णय आदर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीस साली घेतला. त्यांना मला मनापासून त्यांचं अभिनंदन करायचे, त्यांचे आभार मानायचे. कृष्णा खोरे पाणी लवादानं जे पाण्याचं वाटप केलं होतं त्या पाण्याचं फेरवाटप करण्याचा निर्णय त्यावेळी आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना घेतला. त्याची प्रक्रिया चालू झाली. त्या पाण्याचं फेरवाटप झालं आणि ते पाण्याचं फेरवाटप झाल्यावर आमच्या ह्या बेचाळीस गावांना अडीच टीएमसी पाणी उपलब्ध झालं, अडीच टीएमसी पाणी. आणि त्या योजनाही मिळाली. टेंभूमध्ये त्याचा समावेश केला, टेंभूची त्याला मान्यताही घेतली, योजनेला पैशाची तरतूद केली साडेसातशे कोटीची, त्याचं टेंडर पण झालं. आता टेंडर झालं, टेंडर ओपन पण झालंय. आणि मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत त्या बेचाळीस गावाच्या पाण्याच्या योजनेचं काम चालू होत नाही तोपर्यंत जयकुमार गोरे इथनं भविष्यात कुठली निवडणूक लढवणार नाही, हा शब्द मी त्यावेळी दिला होता. आणि मला आनंद आहे, टेंडर झालं, आता फक्त भूमिपूजन करायचं काम राहिलं. त्या बाजूला पाणी मिळालं अडीच टीएमसी, साडेसातशे कोटी रुपये आले. अनेक लोकांनी औंधच्या पाण्याचा विषय काढला, अनेक लोकांनी औंधच्या पाण्याच्या विषयावर आंदोलनं केली. आणि हे आंदोलन करत असताना अनेकांनी शंका उपस्थित केल्या की औंधच्या पाण्याचं काय होणार आहे. अनेकांचं म्हणणं होतं, कुणी त्यासाठी प्रयत्न कुणी केला. इथं राणी साहेब बसलेले आहेत, त्या विषयात परवा आम्ही बसलो तेव्हाही त्यांनी विषय घेतला. पण मला सांगायला राणी साहेब आनंद होतो आणि ज्या ज्या लोकांची या कामात मदत झाली ते सांगायला मला कधीच कमीपणा वाटणार नाही. या पाण्याच्या फेरवाटपाचा विषय जेव्हा एकोणीस साली घेतला तेव्हा आपण याही गावाचा विषय घेतला होता. पण एकोणीस साली आमचं सरकार गेलं आणि अजितदादांचं सरकार आलं. त्या सरकारमध्ये औंधला पाणी देण्यासंदर्भात तत्वता मान्यता मिळाली. अजितदादांनी त्यासाठी प्रयत्न केले, राणी साहेबांनी प्रयत्न केले आणि या पाण्याचे फेर पाण्याला पाणी देण्यासंदर्भातला निर्णय तत्वता मान्य झाला. त्या पाण्याची अंतिम मान्यता तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस साली आली आणि आता या भागाला पाणी देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतोय. अनेक लोकांना सांगितलं, हो राणी साहेबांनी प्रयत्न केले. मी सांगतो ना, याही त्याही दिवशी सांगितलं तर मी केले प्रयत्न.
त्याही दिवशी मी अजितदादांचं नाव घेऊन याच स्टेजवरून सांगितलं होतं की दादांनी त्याला मदत केली, केली मदत. आणि आज तर दादा सरकारमध्ये आहेत, आज फडणवीस साहेब सरकारमध्ये आहेत. हो, आम्ही पाणी देणार आहे औंधचं सोळा गावांना आणि चार गावं आणि आहेत. अनेकांचं म्हणणं होतं की चार गावाला आम्ही पाणी कसं देणार. औंधचं वीसच्या वीस गावांना पाणी देण्याचा निर्णय घेतलाय, कारण मी दुष्काळी भागातला माणूस आहे. ज्या गावात पाणी प्यायला नव्हतं, माझ्या आईनं डोक्यावर पाणी आणलंय आणि आम्हाला पाणी पाजलंय. त्या पाण्याचं महत्व मला माहिती आहे. तेव्हा माझ्यासाठी ती चार गावं तेवढीच महत्वाची आहे, ही सोळा गावं महत्वाची आहे. पण एक शब्द देतो, या वीसच्या वीस गावांना पाण्याचा थेंब कमी पडू देणार नाही, हा शब्द या निमित्तानं मी देतोय. आणि फडणवीस साहेब आले परवा पाण्याचं पूजन करताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ऑगस्ट महिन्यामध्ये औंधचं सोळा गावाचा जो पाण्या वीस गावाचा विषय आहे, त्या गावाच्या वीसच्या वीस गावाच्या योजनेची जी प्रशासकीय मान्यता आपल्याला पाहिजे, सुधारित प्रशासकीय मान्यता पाहिजे, ती योजना सरकार देईल अशा पद्धतीचा शब्द दिलाय. ऑगस्ट महिन्यामध्ये अजितदादा आहेत, राणी साहेब, आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आता आपण तुम्ही माझं माझं तुमचं करायचं काय कारण नाही, आपण सगळे मिळून हे पाणी आता वीस गावांना पाणी देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. नाही, वीस गावांच्या पाण्याची मान्यता घेऊनच आम्ही पुन्हा मत मागायला येतो, चिंता करू नका. फार चिंता आहे तुम्हाला, त्यांना फार चिंता आहे पाण्याची. पाणी होतं का मगाशी? पण आपण समजून घ्या सगळ्या गोष्टी. आपल्या सगळ्यांना मला हे सांगायचंय, औंधचं सोळा गावांना पाणी कोण देऊ शकतं, वीस गावांना पाणी कोण देऊ शकतं, कोण देऊ शकतं? मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, उद्या कदाचित चुकून काय अघटित घडलं, उद्या चुकून काय अघटित घडलं, त्या अठ्ठेचाळीस गावांना पाण्यासाठी पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. औंधचं सोळा गावाची जी वीस गावाची पाण्याची योजना आहे, तिला कोण पैसे देणार आहे? उद्या कदाचित या भागामध्ये वेगळं सरकार आलं, पुन्हा वेगळं सरकार आलं, ते औंधचं सोळा गावांचं पाणी पुन्हा किती दिवस मागे जाईल याचा विचार तुम्हाला करायला लागेल, लक्षात ठेवा. कोण पाणी देणार आहे पुन्हा? अरे खांद्याला खांदा खांदा लावून लढाई करणारा खासदार आपल्या सोबत आहे. मुंबईपासून दिल्लीपासून मोदीजींच्या पर्यंत पाहिजे तेव्हा मोदीजींच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. आणि असा खासदार, अनेक खासदारांना मोदीजी ओळखतच नाही, लक्षात घ्या. मोदीजींना किती किती खासदार मोदींच्या मोदीजींच्या सोबत बोलले मला माहिती नाही, पण एकमेव खासदार राणी साहेब असा आहे, जेव्हा भारतीय जनता पक्षाची तिकीट फायनल करायची मीटिंग बसली होती, त्या मीटिंगमध्ये मोदीजी स्वतः म्हणले, अरे वो मूछ वाले का तिकीट फायनल हुआ की नहीं, उसको तिकीट देना है.
म्हणजे एक तिकीट असं आहे, एक तिकीट असं आहे की जे खालून शिफारस जाते आणि हे हे तिकीट असं आहे की जे मोदीजींच्या शिफारशीच तिकीट आहे. एवढं एवढी ताकद खासदारानं पाच वर्षात आपली निर्माण केलेली आहे. म्हणून मला सांगायचं आहे, वीस गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल जर केंद्रातनं त्या योजनेला पैसे आणायचे असतील, ही योजना किमान साडेपाचशे ते सहाशे कोटीच्या वीस गावाची, लक्षात ठेवा. सहाशे कोटी कशाला म्हणतात? एक तर राज्याचं सरकार देऊ शकत नाही, त्याला केंद्रातून पैसे आपल्याला आणायला लागतील.
जवळपास तीनशे किलोमीटर, एकवीस लाख लोकांपेक्षा जास्त मतदान असणारा माझा मतदारसंघ, सातशे छोटी मोठी गावं, वाड्या वस्त्या, एवढा मोठा परिसर, एवढा मोठा परिघ, इथून माझ्या शेवटच्या टोकाला जायचं झालं तर कमीत कमी आठ तास लागतात. मग तुम्ही विचार करा, इकडून मुंबईमध्ये जेवढ्या वेळात पोहोचू शकतो तेवढं मी मतदारसंघातनं दुसऱ्या तालुक्यामध्ये पोहोचू शकत नाही. एवढा हा मोठा मतदारसंघ. मतदारसंघामध्ये भल्या भल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या माढा मतदारसंघ तयार झाला तो तयार झाला ज्यांनी पहिल्यांदा लढवला ते कायमस्वरूपी त्यांचे म्हणायचे की देशाचे आम्ही पंतप्रधान होणारे अशा माणसाने या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आपण पण सर्वांनी व्यासपीठावरच्या नेत्यांना मदत केली, आम्ही त्यांना मदत केली, पण त्यांच्याकडं आम्हाला काय जास्त त्याच्यामध्ये मला काय बोलायचं नाही, कारण त्यांचं जेवढं वय आहे राजकारणातले त्यांचा जेवढा अनुभव आहे तेवढं सुद्धा माझं वय नाही. I am just forty forty six crossing. तर त्याच्यामधला त्यांचा जेवढा राजकीय अनुभव आहे आणि माझा वय आहे तेवढं त्याच्यापेक्षाही कमी माझं वय आहे. पण मला एक निश्चितपणे जाणवतं की आपण त्यांना संधी देताना आपण ते देशाचे नेते आहेत, महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या ताब्यात आहे. मग औंधपासनं कुर्डवाडीपर्यंत, कुर्डवाडीपासून सांगोल्यापासून, सांगोल्यापासून मानपासून, मानपासून फलटणपर्यंत, फलटणपासून माळशिरस माढ्यापर्यंत सर्व जनतेची भावना हीच होती की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये मतदारसंघ गेल्यानंतर या मतदारसंघाचं कायापालट होईल. दुर्दैवाने ते घडलं नाही. मी का दुर्दैवाने म्हटलो, कारण आपण आपल्याकडे जर एखाद्याची दहा एकर जमीन असेल, घरातला कर्ता पुरुष असला, इस्टेट जर परत द्यायची झाली, दोन पोरं असली किंवा चार पोरं असली तर अडीच अडीच, चार पोरं असली तर अडीच अडीच एकर देईल. पण या देशाच्या नेत्यांनी सगळी इस्टेट बारामतीला दिली, सगळं कामं बारामतीला, पाणी बारामतीला, रस्ते बारामतीला, दुष्काळाचे प्रश्न सोडवायला बारामतीला. म्हणून त्यांना कोण त्या ठिकाणी शाणाबाप म्हणणार नाही. या उलट जाऊन मला अजितदादांचं कौतुक करायचं आहे.
ज्या पद्धतीने त्यांनी औंधच्या औंधच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी हात घातला, खटाव मानच्या डेव्हलपमेंटमध्ये हात घातला. मला या ठिकाणी राणे साहेबांना सांगायचं आहे की माझ्या फलटणच्या रेल्वेला सुद्धा अजितदादांनी मदत केली. आणि या ठिकाणी मदत करताना मन मोठा असावं लागतं, हृदय मोठं असावं लागतं. हिंदीमध्ये म्हणतात छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे दिल से कोई खडा नहीं होता. माननीय अजितदादांनी त्यांचं मन मोठं दाखवलं. त्यांचा विरोध होता रेल्वेला पूर्वी, रेल्वे मी त्यांना घटना समजून सांगितल्यानंतर माझ्या समोर त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रेल्वेचे ही ही कामं आणलीत. मला एक महिन्याच्या आत त्यांनी रेल्वेची कामं सर्व करून दिली आणि त्यानंतरच पंतप्रधान आता त्या रेल्वेचं भूमिपूजन करू शकले. म्हणून मला अजितदादांचंही मनापासून दोन माणसामध्ये माणसं पाच बोटं सारखी नसतात, पाच बोटं सारखी नसतात. पवारा पवारांमधला पण मी डिफरन्स सांगितला. आणि निश्चितपणे आपल्याला मला अजितदादांच्या सहकार्य लाभलं. या मतदारसंघामध्ये मी निवडून यावं याच्यासाठी अजितदादांनी शर्थीचे प्रयत्न केले, सर्वांना फोन केले, सर्वांची मीटिंग घेतली. म्हणून सुद्धा मला या ठिकाणी अजितदादांचे आभार मानायचे.